पाठीमागून तोंडी लावण्यासाठी तिखटा वडा घेते.
वडा घेते. त्याच्यापेक्षा आपण असं करायचं, शेंडा मोडायची, मिरची लावायची, तोंडी लावायची ग.
कसं करायचं? तोंडी कोणती?
बरं असू दे.
हा नेसते ना पैठणी घालते एक दाणी.
नेसता काय काय ग? पैठणी गळ्यामध्ये किती रेडी आहेस ग?
अगं काय झालं आता?
हा किती रेडी आहेस ग? घालून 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 एक दाणी दागिना घातला. हा आता चालू जमान्याचा दागिना घाल तीन दाणी.
तो कुठला का फिरले का?
काय ग?
लहानाची एवढी मोठी झाली, डोक्याला केस नाही, एवढी गावं फिरले, पण हा तीन दाणी दागिना पाहिला नाही, घातला नाही.
मोठी झाली. बर. हा हा
मावशी साधा माझ्या स्वप्नात सुद्धा येत नाही, अजिबात नाही.
घातला नाही? तू रोज घालतेस, तुझ्या ध्यानात येत नाही.
अगे मावशी, अगं माझ्या स्वप्नात सुद्धा येत नाही.
काय ग? त्याचं मी वर्णन करते.
वर्णन करेल का?
इकडे कोलमणी, हा आणि आमच्या इकडे मोठं मणी आहे.
ए अगं मनी एवढा एवढा असतो. होय का?
इकडे गोलमणी, इकडे ह्या टिपिऱ्या मणी.
सोन्याचा. अगं एवढा एवढा सोन्याचा.
अगं आमच्याकडे मोठं आहेत ना, आणि मध्ये लांबडा चपटा मणी.
ए त्याला कोल्हापुरी साधून जोडलं म्हणतात.
काय ग? तेच ना कोल्हापूरचं मोरलं.
झाली काय?
सर्व पुढं चला, कोण राहिले? राधाबाई. ओ राधा, तुमच्याशिवाय मेळ्याला शोभा नाही बरं का यार.
काय म्हणते?
सगळ्यांची तयारी झाली, आपली तयारी झाली का?
झाले ना, मी घेते दूध.
माल काय घेता का घेता बारक्या पोराच्या शिंगोळ्या?
ए
हे पोराच्या हात घालून कोण घेते ग? हा एवढ्यासाठी पुढे आलाय का? असू दे ग बारका.
दूध घेते दूध.
मागच्या महिन्यात आटली होती ना तुझी म्हस?
कोण? अगं मी ना माझी म्हस वाटली होती.
तेच ना, तुझी म्हस आटली परत फुटली का?
हा
दूध घेतेस, नेसतेस काय?
नेसते पत्र्या धिंगाणा.
आणि छपरात रोग येतो का?
अगं साडीचं नाव आहे ग माझ्या.
पत्र्यात धिंगाणा आणि गळ्यामध्ये.
हा गळ्यात घालते नवऱ्याच्या नावचं.
आणि मी काही शेजाऱ्याच्या नावाचं घातलं नाही ग.
अगं मनी मळ मनी मंगळसूत्र पायामध्ये जोडवी, कमरेला कंबर पटा, कंपाळी कुंकू लावून मान भरून बाजाराला निघाले.
पायामध्ये जोडवी, कमरेला कंबर पट्टा, कंपाळी कुंकवाचा टिळा.
हा कंबर पटा. हा
हिला म्हणायचं रणक्या बाईचं लेणं, आयो बाईचं लेणं.
ए अगं आईवाचं लेणं हा झाले.
झाली तयारी. आता जायचं कसं? काय
ए तू माल काय घेतला नेसला का?
आता कोणी घेतलं दूध, कोणी घेतलं लोणी, कोणी घेतलं श्रीखंड, कोणी घेतलं तूप?
हा नाही.
मला माल शिल्लक राहिलाय का? मी विकायला घेते कडी, घेते कडी.
अगं तुझ्या कडेला गिऱ्हाईक आहे का?
अगं कडीला तर नाही गिराय.
आहे वय.
हा आपण काय करायचं? कडीचा माठ भरायचा, बाजारमध्ये जायचं, कडीचा माठ बाजारात ठेवायचा आणि जोरात थाळी द्यायची, कडी घ्या कडी.
हा काय म्हणायचं? कडी.
कुठलंच गडी कडी खायला का विकायला घेते कडी, नेसायला माहेरची साडी आणि गळ्यामध्ये लोटणा घातलाय.
कशाला ग? बर बर नेसती का गळ्यात अवघड आहेस का?
अवकळच आहे तो कृष्ण. आपल्याला अडवतो नडवतो, आपली चेष्टा मस्करी करतो.
हो
त्याची वाट पकडून कसं जायचं मथुरेच्या बाजाराला?
चला.